मिरजेतील महापालिका प्रभाग क्रमांक 8 आणि प्रभाग क्रमांक 28 मधील समस्यांसाठी ढोलताशा मोर्चा काढण्यात आला. महापालिका प्रभाग क्रमांक 8 व प्रभाग क्रमांक 28 मधील नागरिक हे समस्यांमुळे हैराण झालेत. या समस्यांनी संतापलेल्या नागरिकांनी मिरज महापालिका कार्यालयावरती ढोल ताशांसह मोर्चा काढला. या मोर्चाची सुरुवात महात्मा गांधी चौक इथून झाली. महापालिकेच्या अधिकारी व पदाधिकाऱ्यांचा निषेधाच्या घोषणा देत हा मोर्चा निघाला. यामध्ये लहान मोठ्यांसह महिलाही सहभागी झाल्या होत्या. महापालिकेच्या कार्यालयासमोर आल्यानंतर मोर्चात सामील असलेल्या नागरिकांनी गेटसमोर ठिय्या मारला. जोपर्यंत अधिकारी गेटजवळ येऊन निवेदन घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही अशी भूमिका नागरिकांनी घेतली होती. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील यांनी गेटजवळ येऊन निवेदन स्वीकारलं. त्यावेळी महिलांनी तक्रारीचा पाढा वाचला.
नागरिक बोलते, आज आम्ही 20 वर्ष तिथं राहायला आलेलो आहे. लाईटची सोय नाही आहे, पाण्याची सोय नाही, रस्त्यांची तर भयानक दुरावस्था आहे. शाळेचे स्कूल काका आहेत ते आत यायला तयार नाही आहेत. मुलांची पण खूप गैरसोय व्हायला लागली आहे आणि लवकरात लवकर रस्ते व्हावेत म्हणून आम्ही महानगरपालिकेसमोर आमची निवेदनं घेऊन आलेलो आहे.
रस्ते, गटारीच्या समस्या, पाणी अशा अनेक घोषणा यावेळी नागरिकांनी दिल्या. यावेळी महिलांनी रुद्रावतार धारण केला. येत्या 15 दिवसात समस्या सोडवा, अन्यथा तीव्र आंदोलनाला सामोरे जा असा इशारा सांगली जिल्हा सुधार समितीचे ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी दिला.
नागरिकांना अतिशय खराब रस्ता नावाची चीजच अस्तित्वात नाही आहे. ज्या ठिकाणी लोकांना रस्त्याची गरज आहे त्या ठिकाणी महापालिका रस्ता करत नाही आहे आणि नको त्या ठिकाणी 5-5 वेळा एकाच रस्त्याची बिलं टाकून पैसे उकळत आहे. स्वच्छ पाणी मिळत नाही आहे, पुरेशा दाबाने मिळत नाही, लाईटच्या डांबावरच्या लाईट नाही आहेत, रस्त्यावरती खड्ड्यात कचऱ्याची उठाव होत नाही, औषध फवारणी होत नाही. एकंदरीत महापालिकेनं करायची जी जी कामं आहेत त्यापैकी एकही काम महापालिका करताना दिसत नाही आहे. म्हणून नागरिकांच्या आज मिरज महानगरपालिकेविरुद्ध आम्ही मिरजेच्या कार्यालयावरती मोर्चा आणलेला आहे. महापालिकेला मी 15 दिवसाची मुदत दिली आहे प्रश्न सोडवण्यासाठी. 15 दिवसात महापालिकेने प्रश्न सोडवले नाहीत तर आम्ही राज्य महामार्ग अडवू आणि या अधिकाऱ्यांवर पदाधिकाऱ्यांवरती फौजदारी दाखल करू आणि ह्यांना जनतेची कामं करण्यासाठी इथं बसवलेलं आहे हे दाखवून देऊ.
यावेळी सचिन चोपडे, आसिफ मुजावर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SBN मराठीसाठी गणेश आवळे, मिरज.